तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Muktainagar तालुक्यातील काकोडा येथे श्री संत बाळूमामा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन एक ऑगस्टपासून करण्यात आले आहे. या निमित्ताने एक ऑगस्ट रोजी कलश मिरवणूक सोहळा संपन्न झाला. त्यानंतर कलशारोपण व होम हवन शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी संपन्न झाले. तर उद्या तीन ऑगस्टला मूर्ती प्राणप्रतिष्ठा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यासाठी धनगर समाजाचे नेते तथा जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, राज्याचे जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील, आमदार संजय कुटे, आमदार चैनसुख संचेती तसेच केंद्रीय राज्यमंत्री खासदार रक्षाताई खडसे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता विलास जळमकार, काकोडा.
नमस्कार. श्री संत सद्गुरू बाळूमामा मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आजपासून संत बाळूमामा प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने या सोहळ्याची सुरुवात बाळूमामांच्या मूर्तीच्या मिरवणुकीने आज काकोडा नगरी अहिल्या नगरमधून आज होते आहे आणि हा सोहळा सर्व संत महात्मे, महंत, साधू, वारकरी या सगळ्यांच्या दिंडी सोहळ्याने ही मिरवणूक आज काकोडा आणि अहिल्यानगरमध्ये संपन्न होताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते आहे. आजपासून हा सोहळा सुरू होऊन दिनांक तीन तारखेला म्हणजे रविवारच्या दिवशी या सगळ्या सोहळ्याची सांगता ही संत मेळ्याने होणार आहे आणि या संत मेळ्यासाठी धनगर समाजाचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या सोहळ्यासाठी खास उपस्थिती देणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्येच या राज्याचे कॅबिनेट मंत्री, जलसंपदा मंत्री आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन, केंद्रातील केंद्रीय राज्यमंत्री आमचे नेते आदरणीय रक्षाताई खडसे, या राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय संजूभाऊ सावकारे, या राज्याचे दुसरे कॅबिनेट मंत्री आदरणीय आकाशभाऊ फुंडकर यांच्यासह या जिल्ह्यातील अनेक आमदार या सोहळ्यासाठी आपली उपस्थिती या ठिकाणी देणार आहेत. आणि यामध्ये आमचे ज्येष्ठ आमदार मलकापूरचे आदरणीय चेनुभाऊ संचेती हे देखील येणार आहेत. आमच्या ज्येष्ठ आमदार आणि माजी मंत्री मध्य प्रदेशच्या आदरणीय अर्चना दिदी चिटणीस ह्या देखील या सोहळ्याला येतील. आमच्या शेजारच्या जळगाव जामोदचे आमदार आदरणीय संजूभाऊ कुटे हे देखील या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमच्या या विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांत भाऊ पाटील हे देखील पूर्ण वेळ या सोहळ्यासाठी उपस्थिती देणार आहे. चाळीसगावचे आमदार मंगेशदादा चव्हाण आणि यावलचे आमदार आदरणीय अमोलदादा जावळे अशा इत्यादींच्या सह हा सोहळा अत्यंत राजकीय, शासकीय, आध्यात्मिक आणि भक्तिमय रसामध्ये हा सोहळा अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी आजपासून याची सुरुवात झालेली हा पार पडेल. आणि तीन तारखेच्या भव्य दिव्य अशा या संत मेळाव्यासाठी आपण सगळेजण सर्व मनातील मतभेद विसरून या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये आपलं पाऊल टाकावं आणि आपण या सगळ्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन आणि विनंती मी आपल्या सगळ्या लोकांना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं येळकोट, येळकोट, येळकोट.